नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण लसावी व मसावीवरील अतिशय महत्त्वाचा ऍडव्हान्स लेवलचे टॉपिक शिकणार आहोत. त्याचं नाव काय मित्रांनो? त्याचं नाव आहे अपूर्णांकांचा लसावी मसावी. नाव टाका मित्रांनो पटकन. काय नाव टाकायचं आहे? अपूर्णांकांचा अपूर्णांकांचा लसावी व मसावी काढणे. अपूर्णांकांचा लसावी व मसावी काढणे हा महत्वाचा टॉपिक तुम्ही लिहिला, पॉइंट लिहिला. त्यानंतर खालील तुम्हाला एक उदाहरण देतो. उदाहरण तुम्हाला देणार आहे, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा उदाहरण लावण्यात येईल. ते उदाहरण ज्याला येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सोडवायचंय. ज्यांना येत नसेल, पहिलं उदाहरण आहे, नीट समजून घ्या, स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवणार. नंतर आपण पटापट उदाहरणांची प्रॅक्टिस तर करणारच आहोत नेहमीप्रमाणे. ठीक आहे, बघूयात आता पहिलं उदाहरण तुमच्या कोणत्या स्क्रीनवरती येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, काय प्रश्न दिला तुमच्या स्क्रीनवर? पहिला पहिला प्रश्न बघा, थोडासा ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आहे आणि जाणून घ्या काय लिहिलंय. प्रश्न नीट वाचायचा आहे. प्रश्न काय आहे? मसावी काढा, बरोबर? मसावी काढा लिहिलंय. तुम्ही याचा मस फक्त मसावीच काढावं लागेल, लसावी नाही. जाणून घ्या कशा प्रकारे याचं उत्तर काढलं जातं. हे प्रश्न वारंवार रिपीट होतात आणि हेच प्रश्न ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न पोलीस भरतीला येत असतात, म्हणून नीट समजून घ्या. ठीक आहे, प्रश्न काय मित्रांनो? सतरा छेद पाच, वीस छेद चाळीस आणि पाच छेद पंचवीस यांचा मसावी काढायचा आहे. जेव्हा मसावी फक्त मसावी विचारलेला असेल, काय विचारलंय? मसावी, तर तेव्हा काय करायचं मित्रांनो जाणून घ्या. तेव्हा करायचं एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचं नेहमी. तेव्हा मी इकडे लिहून देतो वाटलंच तर. काय आहे तेव्हा अंशाचा काय काढायचा मित्रांनो? मसावी काढायचा. अंशातील सर्व संख्यांचा मसावी काढायचा आणि छेदातील छेदाचा लसावी काढायचा. हे नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा मसावी विचारला असेल तेव्हा फक्त ह्या फॉर्म्युला लागू होतो. जेव्हा मसावी विचारलेला आहे ना, तर मग अंशाचा मसावी काढायचा. अंश कशाला म्हणतात ते माहिती पाहिजे फक्त तुम्हाला, <laughs> तेवढं पण येणार नाही. आता मी मागच्या टायमाला तुम्हाला सर्व काही शिकवलं, अंश कशाला म्हणतात, छेद कशाला म्हणतात. ठीक आहे, तर जेव्हा मसावी विचारला आहे तेव्हा अंशाचा मसावी काढायचा, छेदाचा लसावी काढायचा. नीट समजून घ्या कशा प्रकारे सोडवावं लागतं हे उदाहरण. ठीक आहे, बघा काय करायचं, अंशातील सर्व संख्या लिहून घ्यायच्या. लिहिल्या आपण सतरा, वीस आणि पाच. हे काय झालं? अंशातील सर्व संख्या झाल्या सतरा, वीस आणि पाच. याला अंश म्हणतात, याला छेद म्हणतात. पुन्हा एकदा सांगून दिलं जे नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी. ठीक आहे, यांचा मसावी काढायचा मित्रांनो. तुम्हाला सर्वांना शिकवलेलं आहे मसावी कसा काढतात आणि लसावी कसा काढतात. आता मला सांगा, या संख्यांमध्ये कोणत्या अशा संख्या आहे का ज्यांना भाग जाईल, म्हणजे एकाच संख्येने या सर्वांना भाग जाईल? म्हणजे कोणता पाढा आहे का, किंवा दोनच्या पाढ्यामध्ये येतात का, किंवा पाचाच्या पाढ्यामध्ये हे तिघ संख्या येतात का? बिलकुल येत नाही, फक्त एकाच्या पाढ्यामध्ये येतात. बरोबर आहे का नाही? म्हणून एकाच्या पाढ्यामध्ये जर संख्या येत असतील सर्व तर म्हणजे एका सतरा सतरा, एका वीस वीस आणि एका पाच पाच, म्हणजेच काय एकाने फक्त भाग गेलेला आहे, मग बाकी सम विषम विषम आलेले भाग जाऊ शकत नाही, परत एकानेच भाग द्यावा लागेल आणि नंतर एक गुणिला एक केला तर एकच उत्तर येणार आहे. म्हणून काय मित्रांनो, हा एक आहे, हा एक लिहायचा इथं, नीट लक्ष देऊन समजायचा. हा एक इथं आपण लिहिलेला आहे. त्यानंतर काय मित्रांनो, अंशाचा मसावी काढला. अंशाचा मसावी काय आलेला आहे मित्रांनो, एक आलेला आहे, बरोबर. छेदाचा लसावी काढायचा, छेदाची संख्या लिहून घ्यायची, लिहा पाच, चाळीस आणि पंचवीस. हे लिहिलं. छेदाचा लसावी काढायचा आहे. लसावी कशा प्रकारे काढल्या जातो तुम्हाला सर्व काही शिकवलेलं आहे, म्हणून मला परत परत सांगण्याची गरज नाही, तरी पण शिकव सांगतो पुन्हा, टेन्शन घेऊ नका. पाच एक पाच या सर्व संख्यांना भाग द्यायचा. ठीक आहे, पूर्ण संख्यांना भाग गेला पाहिजे. पाच एक पाच, पाचने भाग गेला, नंतर पाच आठ हे चाळीस आणि पाच पाच पंचवीस, सर्व संख्यांना भाग गेला. परत भाग द्यायचा, हे दोन बाकी आहे, परत भाग द्यायचा. आता याला आपण आठने भाग देऊ, आठ एक आठ, हे पाच उरले, हे परत पाचने भाग द्या, पाच एक पाच, एक एक, सर्वांना भाग गेलेला आहे लसावी काढण्यासाठी. हम्म मसावीने बोललो, लसावी काढण्यासाठी. नंतर यांचा गुणाकार करायचा मित्रांनो, पाच गुणिला आठ गुणिला पाच. ठीक आहे, हे झालं इथपर्यंत. यांचा गुणाकार करा, पाच आठ पाच आठ हे चाळीस, परत हे पाच किती येणार, पाच चोक वीस, पाच चोक वीस आणि हे शून्य जसे तसे, म्हणजे काय दोनशे उत्तर आलेलं आहे इथे, बरोबर. दोनशे आणि हे एक, बरोबर, दोनशे हे लक्षात ठेवायचे आणि एक. तर लसावी काय आलेला आहे मित्रांनो, याचा लसावी दोनशे आला आहे आणि मसावी एक आलेला आहे. आणि लिहिलं काय होतं, जर मसावी विचारला असेल तर अंशांचा मसावी छेदाचा लसावी, अंशांमध्ये मसावी, आता अंशांच्या संख्यांचा का आलेला आहे मसावी एक आला, मग एक इथे लिहायचं. आणि छेदाचा लसावी, छेदाचा लसावी, छेदातील संख्यांचा उत्तर काय आलेलं आहे मित्रांनो दोनशे, म्हणून इथे भागीला दोनशे. तर लक्षात घ्या, हे याचं योग्य उत्तर असणार आहे.
उत्तर काय असणार आहे मित्रांनो याचं? दोन एक छेद दोनशे. कळालं मित्रांनो? ऑप्शन मध्ये तुम्हाला दोनशे छेद एक सुद्धा येईल, पण विचारलं काय नीट समजून घ्यायचं. विचारलेलं आहे मसावी, फॉर्म्युला लक्षात ठेवायचं, त्याचं सूत्र लक्षात ठेवायचं, अंशांचा मसावी छेदाचा लसावी, त्याच्यानंतर याचं योग्य उत्तर आलं एक छेद दोनशे. अगदी सोप्या भाषेमध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवलेलं आहे. आणि काही विद्यार्थ्यांकडे ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी बघा कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर ऑलरेडी दिलेले आहे. कितीही ॲडव्हान्स लेवलचं गणित असलं तरी नोट्समध्ये हे सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी केलेले आहे. जो नवीन विद्यार्थी असेल त्याला सुद्धा समजलं असेल की अपूर्णांक आपलं अपूर्णांकांचा लसावी व मसावी कसा काढला जातो. कळालं? सोप्या पद्धतीत आपण शिकलेलो आहोत स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, जशी जशी तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं तसं तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर काढणार, जसे काही विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलेले आहे. बघूया आता पुढील कोणता प्रश्न येत आहे तुमच्या स्क्रीनवर आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याच टॉपिकवरील एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. पटापट प्रश्नांचे उत्तर बघा. प्रश्न काय नीट समजून घ्या. लसावी विचारलाय का मसावी विचारलाय, त्यानंतर ऑप्शन नीट चेक करा. ज्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जे उत्तर आहे ते योग्य आहे का नाही ते तुम्हाला समजून जाईल. मी सोडून दाखवतो तुम्हाला. बघा काय प्रश्न विचारलाय मित्रांनो. बघा सतरा छेद पाच, वीस छेद चाळीस, पाच छेद पंचवीसचा लसावी विचारलाय मित्रांनो. काय विचारले? लसावी. आणि त्याचं सूत्र नेहमी लक्षात ठेवायचं. जर लसावी विचारलं तर मित्रांनो, लसावी विचारलं तर काय करायचं? अंशांचा अंशाचा लसावी घ्यायचा आणि छेदाचा मसावी. मागील उदाहरणामध्ये मसावी विचारला होता म्हणून आपण काय केलं होतं, अंशाचा मसावी घेतला होता. आता तुम्हाला लसावी विचारलेला आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अंशाचा लसावी काढायचा. बघा काय करायचं मित्रांनो, सगळं अंश लिहून घ्यायचे. काय आहे? सतरा वीस पाच झालं. याचं लसावी काढा. तुम्हाला लसावी काढायचं कसं काढायचं ते शिकवलेलं आहे. बघा पटापट सोडवूयात आपण. पाचाने भाग द्या, पाच एका पाच, पाच चौक वीस, हे सतरा जसेच्या तसे येतं, बरोबर. त्यानंतर काय मित्रांनो, यांचा गुणाकार करून घ्यायचा. कसा करणार गुणाकार? पाच गुणिला सतरा गुणिला चार. इथपर्यंत कळालं मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर काय, सतरा चौक किती होता मित्रांनो, अडुसष्ट. त्यानंतर यांचा आणि यांचा गुणाकार करा, माहिती आहे ना, सहा पंचे पहिले लिहून घ्या, आठा पंचे चाळीस, हातच्याला गेला चार, सहा सहा पंचे तीस आणि चार चौतीस उत्तर. हे झाले चौतीस. याचा लसावी झालेला आहे, पण कशाचा मित्रांनो, लसावी झाला फक्त अंशाचा. आता छेदाचं काय काढायचं मित्रांनो, मसावी काढायचा आहे. मग मित्रांनो छेदाची संख्या लिहून घ्यायची. काय आहे छेदाची संख्या, पाच चाळीस पंचवीस. यांचा मसावी काढा, पाचाने भाग जातोय, पाच एक पाच, पाच आठ चाळीस, पाच पाच पंचवीस, बरोबर. पाच आठ चाळीस, पाच पाच पंचवीस झालं. त्यानंतर परत भाग जातोय का इथे, भाग जाणार नाही. का नाही जाणार, सम विषम विषम, भाग जाणार नाही मित्रांनो, कोणत्याही एका संख्येने भाग जाणार नाही, म्हणून हे याचं इथपर्यंत थांबावं लागेल. म्हणजे हे याचं योग्य उत्तर येईल. प्लस आता प्रश्न काय होता, या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा होता आणि सूत्र काय होतं, लसावी भागीला मसावी. म्हणजेच काय मित्रांनो, हे लसावी अंशाला येईल. लसावी काढलं होतं आपण तीनशे चाळीस भागीला मसावी काय आलेला आहे यांचा, <clears throat> मसावी आलेला आहे पाच. याचा अर्थ काय मित्रांनो, हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर याचं काय येईल, तीनशे चाळीस भागीला पाच, बरोबर. याला तुम्ही अजून भाग सुद्धा देऊ शकता, भाग द्यायचा असेल तर भाग देऊ शकता, पाचने तीनशे चाळीसला भाग देऊ शकता, बरोबर. पण जिथं आपल्याला जेवढं शिकवलेलं आहे त्यानुसार तुम्ही याचं योग्य उत्तर हे आलेलं आहे. ठीक आहे, बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील कोणते महत्त्वाचं उदाहरण पोलीस भरतीला आलं होतं आणि त्या उदाहरणाने भरपूरसे मार्क विद्यार्थ्यांचे खाल्ले होते. बघूयात आता या टॉपिकवरील कोणतं महत्त्वाचं उदाहरण आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पण पुढील प्रश्न विचारण्याआधी जे बघा, ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, कित्येक विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, त्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय आहे तुमच्या स्क्रीनवरती चेक करा आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे ते पटापट काढण्याचा प्रयत्न. पुढील प्रश्न काय आलेला आहे तर मसावी काढायचा मित्रांनो, त्याचा मसावी, बरोबर. मागील प्रश्नाला विचारला तर लसावी, आता विचारलेला आहे मसावी. पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना येत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा, तुम्हाला सर्व शिकवलंय स्टेप बाय स्टेप, तर सर्वांनी प्रयत्न करा. आणि ज्यांना येत असेल त्यांनी माझ्याकडे बघा. काय बोललो मी, ज्यांना येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, ज्यांना येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर द्या. बघूयात आता याचं योग्य उत्तर काय येत आहे. प्रश्न काय विचारला मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी छेद सोळा, त्यानंतर सतरा छेद अठरा आणि एक छेद पाच. याचा काय काढायचं आहे, मसावी काढायचं आहे. मसावी काढायचं आहे म्हणजेच काय मित्रांनो, मसावी भागीला लसावी.
म्हणजेच काय, अंशाचा मसावी काढायचा आणि छेदाचा लसावी. पटकन मांडून घ्यायच्या संख्या. काय काय संख्या मित्रांनो, एक्क्याऐंशी, सतरा, एक यांचा मसावी काढा. काय येणार याचा मसावी मित्रांनो, याला कोणाला एका संख्येने भाग जाणार नाही म्हणून याचा मसावी एक येईल. बरोबर मित्रांनो, याचा मसावी झाला एक. आणि छेदाचा लसावी म्हणजेच काय, संख्या टाकायच्या सोळा, अठरा, पाच. बरोबर मित्रांनो, सोळा, अठरा, पाच. याला कोणत्या संख्येने भाग जातोय का चेक करा पटकन. या दोन संख्यांना दोनने भाग जाईल म्हणून दोनने भाग द्या. बेसक सॉरी बे आठे सोळा, बेनम अठरा, हे पाच जसे तसे. त्यानंतर आता यांना तर भाग जाणार नाही कोणत्या संख्येने जाईल का यांना कोणाला भाग बिलकुल जाणार नाही. यासाठी काय करायचं आहे, या सर्वांचा गुणाकार करा. म्हणजेच काय, दोन गुणिला आठ गुणिला नऊ गुणिला पाच. कळालं इथपर्यंत? करा यांचा गुणाकार, आठ दुने सोळा, त्यानंतर नवा पाचा पंचेचाळीस, नवा पाचा पंचेचाळीस. परत यांचा गुणाकार करा मित्रांनो, काय येईल, सोळा पंचे ऐंशी, हातच्याला गेला आठ, बरोबर, सोळ चौक चौसष्ट, सोळ चौक चौसष्ट आणि आठ किती होता बहात्तर. म्हणजेच काय, याचं हे लसावी येईल सातशे वीस. लसावी आला सातशे वीस. तर या पूर्ण उदाहरणांचा मसावी विचारलेला आहे. काय विचारलंय, मसावी. म्हणूनच काय याचं योग्य उत्तर काय मित्रांनो, याचं उत्तर होईल एक छेद सातशे वीस. याचं अगदी योग्य उत्तर येणार आहे. याचं उत्तर काय मित्रांनो, एक छेद सातशे वीस याचं योग्य उत्तर असणार आहे. आपण अतिशय ॲडव्हान्स लेवलच्या प्रश्नांकडे वळत चाललेलो आहोत. धीरे धीरे तुम्हाला दशांश अपूर्णांकांचा लसावी व मसावी नंतर शाब्दिक उदाहरणं सुद्धा आपण घेणार आहोत. म्हणून निश्चिंत राहा, अभ्यास करा. तुम्हाला जे शिकवण्यात येत आहे त्याच्यावरती नोट्समधून प्रॅक्टिस करा. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहे, स्टेप बाय स्टेप संपूर्ण टीमने मिळून काढलेल्या नोट्स आहे या. काय विद्यार्थी बघा कमेंट बॉक्समध्ये त्यांचे उत्तर आले का नाही आले. मी सोडवण्याच्या अगोदर त्यांचे योग्य उत्तर येऊन टेकलेले होते, कारण त्यांच्याकडे जबरदस्त बेस्ट नोट्स आहेत. तुम्हाला मोठे पुस्तक वाचण्याची बिलकुल सुद्धा गरज नाही. पुढील प्रश्न काय येणार आहे तुमच्या स्क्रीनवर आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे लगेच चेक करू. पुढील प्रश्न काय आलेला आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पुढील प्रश्न आहे की एक्कावन्न छेद सोळा. बरोबर, सोपं आहे, सोपा प्रश्न आहे. ज्यांनी प्रयत्न केला नव्हता त्यांनी प्रयत्न करा. मी आता हे उत्तर सोडून दाखवणार नाही तुम्हाला, या प्रश्नाचे उत्तर मी सोडून दाखवणार नाही. पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, चेक करा. लसावी व मसावी काय विचारलेला नीट प्रश्न समजून घ्या. लसावी काढायचा आहे का मसावी काढायचा आहे? जर लसावी काढायचा असेल तर अंशाला काय करावं लागतं, छेदाला काय करावं लागतं, आणि मसावी काढायचा असेल तर अंशाचं काय काढावं लागतं आणि छेदाचं काय काढावं लागतं ते नीट समजून घ्या.
ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सोडवून दाखवतो. कारण आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही, आपल्याला संपूर्ण टीमला घेऊन पुढे जायचं. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहणारे किंवा लेक्चर पाहणारे आणि डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका देणारे सर्व जणांना यावर्षी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाले पाहिजे. तुम्ही या रीतीने आपले प्रयत्न चालू आहेत जोरदार. ठीक आहे, बघूयात आता याचं योग्य उत्तर काय आहे आणि प्रश्न काय आहे आणि त्याचं कशा प्रकारे त्याचं योग्य उत्तर काढलं जातं. प्रश्न काय होता मित्रांनो? प्रश्न आहे की एक्कावन्न छेद सोळा नंतर काय आहे सतरा छेद अठरा नंतर आहे एक छेद पाच. आणि प्रश्न आहे की लसावी काढा. काय विचारले? लसावी काढा. मग आता अंशाचा लसावी तुम्हाला माहिती आहे, लसावी छेद भागीला मसावी म्हणजेच काय, अंशांचा लसावी काढावा लागेल. काढा मग पटकन मित्रांनो लसावी. एक्कावन्न सतरा आणि एक, एक्कावन्न सतरा आणि एक यांचा लसावी काढायचा आहे. पटापट काढा मित्रांनो. काय उत्तर येईल? यांना सतराने भाग जाईल, बरोबर आहे का नाही? द्या मग सतराने भाग, सतरा एका सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, एक जसे तसं खाली. परत तीनने भाग द्या, तीन एक तीन, तीन एक तीन, हे सगळं काही फिनिश. सतरा गुणिला सतरा गुणिला तीन, सतरा गुणिला तीन झाले, नंतर काय येईल एक्कावन्न उत्तर, सतरा त्रिक एक्कावन्न. म्हणजेच काय मित्रांनो, याचं लसावी काय आलेलं आहे, याचा लसावी आला एक्कावन्न. आता मसावी काढायचं आपल्याला, छेदाचा मसावी, छेदाचा मसावी काय येणार सोळा अठरा आणि पाच. यामध्ये अशा काही संख्या आहे का ज्यांना एक, म्हणजे यामधील कोणती अशी संख्या आहे का ज्यांना सर एका संख्येने सर्वांना भाग जाईल, म्हणजे मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे का ज्या संख्येच्या पाड्यामध्ये हे सर्व काही येतील, कोणतीच येणार नाही, फक्त एकला सोडून. जर याला दोनने भाग जाईल, या दोघांना दोन दोनने भाग जाईल, पण पाचला जाणार नाही. म्हणजेच काय, सम सम आणि विषम संख्या आहे म्हणून फक्त एकनेच भाग जाईल, एक नाही. हे सोळा जसे तसे येतील, अठरा जसे तसे येतील, पाच जसे तसे येतील, बरोबर. म्हणून याचा मसावी काय झाला मित्रांनो, यांचा मसावी झालेला आहे एक. याचं उत्तर काय येईल नीट समजून घ्या. उत्तर काय येईल याचं, याचं उत्तर येईल एक्कावन्न छेद एक, बरोबर. एक्कावन्न छेद एक याचं उत्तर येणार आहे.
या उदाहरणाचं उत्तर एकावन्न छेद एक येणार आहे. किती सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्ही इतके कठीण उदाहरणं सुद्धा सोडवले मित्रांनो. आणि व्हेरी गुड मित्रांनो त्या सर्वांसाठी ज्यांनी आज दिवसभर मेहनत करून या टॉपिकवरील प्रश्नांचे उत्तरे काढलेले. दिवसभर अभ्यास केला या विद्यार्थ्यांनी, काही क्षणात यांचे योग्य उत्तर येतात. काही क्षणात प्रश्न आला का नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येतात. काय येतात? कारण यांच्याकडे स्मार्ट नोट्स आहे, आपले डिजिटल नोट्स आहे. आणि नोट्सचं महत्त्व तुम्हाला त्या दिवशी कळेल ज्या दिवशी तुम्ही मोठे मोठे पुस्तक वाचणार आणि त्यामधून बाहेर नोट्स काढणार आणि तुमचे कित्येक दिवस असे फुकट वाया जाणार. म्हणून तुम्हाला मोठे मोठे पुस्तक वाचण्याची बिलकुल सुद्धा गरज नाही. स्मार्ट प्रकारे अभ्यास करा, या नोट्समधून अभ्यास करा. नोट्स सर्व काही अवेलेबल आहे आपल्याकडे. एकावन्न जणांची टीम आहे आपली. किती मित्रांनो किती मित्रांनो एकावन्न जणांची टीम. एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून खास तुमच्यासाठी या नोट्स तयार केलेल्या आहे. जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त. कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्समधून अभ्यास करा, फक्त नोट्स. जबरदस्त. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे गणिताच्या नोट्स तुम्ही घेतल्या तर गणितासाठी कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, कोणतेच पुस्तक वाचू नका. यामध्ये सर्व प्रकारचे प्रश्न आणि उत्तरे आहे, सर्व प्रकारचे प्रश्न आणि उत्तरे सोडवून दाखवलेले आहे, स्टेप बाय स्टेप, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही. कोणते पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्समधून अभ्यास करा. त्याचप्रमाणे गणिताच्या नोट्स झाल्या, तुमच्या मराठी व्याकरणाच्या नोट्स सुद्धा तसेच आहे. सर्व काही तुमच्या आउट ऑफ मार्क या नोट्समधूनच होणार आहे. पुस्तक वाचू नका, डायरेक्ट नोट्स तोंडीपाठ करून टाका. कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून थांबवू शकत नाही, जेव्हा तुमचा पेपर ब्याण्णव, चौऱ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव निघेल. आणि लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला काही क्षणात देण्यात येणार आहे. काही क्षणात लेक्चर संपलं लगेच तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तयारच आहे, काम चालूच आहे. समजलं मित्रांनो? म्हणून चांगला अभ्यास करा, दिवसभर अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सर्वांचं एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे पेपरमध्ये. मोठे मोठे पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्समधून डिजिटल स्वरूपाप्रमाणे अभ्यास करा. डिजिटल स्वरूप जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त. पुस्तक वाचण्याची गरज नाही. जर तुम्ही नवीन असाल आणि तुमच्या तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत देण्यात येतात. जर ही सुविधा तुम्हाला लागू करायची आहे, तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, तर एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी. ते काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. जे चॅनल तुम्ही पाहत आहे तेच चॅनल आहे हे. याला काय करायचं तुम्हाला, या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा.
लाल कलरचं बटन आहे, ते लाल कलरचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करून द्या. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि दररोजचे लाईव्ह लेक्चर सर्व काही अगदी मोफत मिळेल. काही क्षणात भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तेथे आता शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला सर्वांना लगेच देण्यात येणार आहे. काही क्षणात लेक्चर संपल्यानंतर लगेच भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता शंभर मार्काचं डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपल्या ग्रुपला येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.